या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की दहावी बारावी नंतर कोणता असा diploma केला तर आपल्याला झटपट नोकरी मिळू शकते किंवा कोणता मोठ्या पगाराचा जॉब तुम्हाला मिळू शकतो किंवा मग बिझनेस करण्यासाठी कोणत्या प्रकारचा आपण diploma करू शकतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्कीच कळवा व्हिडिओ कसा वाटला येतो. तर जर झटपट नोकरी पाहिजे असेल तर तुम्ही या फील्डमध्ये diploma केला पाहिजे. जशामध्ये बघा, ITI, medical technician किंवा मग डिजिटल मार्केटिंग किंवा मग डेटा एंट्री, या चार प्रकारचे कोर्सेस जर तुम्ही केले तर झटपट नोकरी मिळते. मी या सगळ्यांचे डिटेलमध्ये मी कोर्सेस सांगणार आहे बरं का, शेवटी याच्यानंतर मी ते सांगणार आहे. दुसरं आहे, जर जास्त पगाराचा जर नोकरी पाहिजे असेल तुम्हाला तर त्यामध्ये तुम्हाला वेब डेव्हलपमेंट केला याचा diploma करावा आपण किंवा कोर्स केला पाहिजे, किंवा मग फार्मेसीचा, हॉटेल मॅनेजमेंटचा आहे किंवा मग फायनान्स याचे तुम्ही जर कोर्सेस जर केले तर आपल्याला मोठ्या नोकरीची त्या ठिकाणी संधी उपलब्ध होत असते. त्याचबरोबर बिझनेस किंवा फ्रीलान्सिंग करायचं जर असल्यास तर कोणते कोर्सेस केले पाहिजेत? तर ग्राफिक डिझायनिंग, डिजिटल मार्केटिंग आणि शेफ कोर्स या तीन प्रकारचे जर कोर्स जर केले तर झटपट नोकरी त्या ठिकाणी आपल्याला मिळत असते. आता या सर्वांचं मी तुम्हाला डिटेलमध्ये कोणते कोर्सेस आपण करू शकतो हे तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगणार आहे. मी पाच प्रकारचे कोर्स तुम्हाला मी सांगणार आहे. बँकिंग किंवा अकाउंटिंग किंवा फायनान्समध्ये आपण जर diploma इन फायनान्सिंग अकाउंटिंग जर केलं, diploma in financial accounting, diploma in banking आणि इन्शुरन्स किंवा diploma इन स्टॉक मार्केट किंवा स्टॉक इंडस्ट्रीमध्ये जर आपण diploma जर केला तर त्या ठिकाणी आपल्याला संधी, नोकरीची संधी चालून येते. आता हे 3 महिने, 6 महिने किंवा वर्षभरासाठीचे कोर्सेस आहेत. बरोबर बघा, हॉटेल मॅनेजमेंट आणि टुरिझममध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत. त्याच्यामध्ये diploma in hotel management, diploma in food production आणि शेफ कोर्स आहे, certificate in travel and tourism management आहे, एअर होस्टेस किंवा केबिन क्रू ट्रेनिंगचा सुद्धा त्यामध्ये जर आपण diploma जर केले तर आपल्याला नक्कीच नोकरी त्या ठिकाणी चालून येत असते. आता हे सुद्धा कोर्सेस 6 महिन्यापासून एक वर्ष, 2 वर्षापर्यंतचे सर्व कोर्सेस आहेत. म्हणजे जसं की diploma इन फूड प्रोडक्शन आणि शेफ कोर्स जर आणि एक वर्ष. मेडिकल क्षेत्रामध्ये जर आपण कोर्सेस जर केले तर कोणते कोणते कोर्सेस करता येतात आपल्याला? Diploma in medical lab technician, diploma in pharmacy, certificate in hospital management, त्याच्यानंतर diploma in x-ray technician, त्याचबरोबर certificate in first ॲड आणि नर्सिंग असिस्टंट म्हणून सुद्धा आपल्याला इंडस्ट्री आणि टेक्निकल IIT ITIचे, IIT नाही बरं का, ITIचे कोर्सेस आहे. त्याच्यामध्ये ITI electrician आहे, ITI welding technology आहे किंवा ITI AC fridge याचंसुद्धा mechanic आपल्याला त्या ठिकाणी होता येतं. ITI motor मेकॅनिकचा कोर्स आहे, ITI plumber कार्पेंटरचा आहे. या सगळ्यांचे कोर्सेस 6 महिने ते 1 वर्षचे सर्व हे कोर्सेस ITIच्या माध्यमातून करायचे. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये ज्या ज्या मोठमोठ्या कंपन्या त्यांना एम्प्लॉईची गरज असते, तेव्हा ह्या ITIच्या झालेल्या लोकांना, ITI झालेल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ती प्राधान्य देत असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेक्निकल आणि IT courses. आज ITची दुनिया ही फार प्रचंड संधी देणारी आहे. आता AI आहेच याच्यामध्ये. AIने बऱ्याच ठिकाणी बऱ्याच नोकऱ्या खाण्याचं काम केलेलं आहे, पण तरीसुद्धा IT courses आपण करू शकतो. त्याच्यामध्ये diploma in digital marketing, diploma in graphic designing, diploma in web development and diploma in hardware आणि नेटवर्किंग. आणि शेवटी सांगणार मी तुम्हाला diploma इन डेटा एंट्री आणि ऑफिस ऑटोमेशन. आता हे सर्व कोर्सेस 3 महिन्यापासून 6 महिने किंवा 6 महिने ते 1 वर्ष, 1 वर्षापर्यंतची जास्तीत जास्त हे कोर्सेस आहेत. आणि याच्यामध्ये बघा, 6 ते 18 12 महिने लागणारा कोर्स कोणता आहे, तर IT technician म्हणून आहे. त्याच्यामध्ये जरासा वेळ लागतो. तर हे सर्व कोर्सेस जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध होत असते. तर व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मात्र नक्कीच कळवा की व्हिडिओ कसा वाटला.